निरागस हो गणपती. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो.
अशाच नवोदित असल्या तरी त्यांनी केलेले कार्य हे बहुमोलाचे आहे. भविष्यात अनेक विद्यार्थ्यांना, अनेक शिक्षकांना उपयोगी ठरेल अशी रचना केलेले पुस्तक आज आपल्या हाती पडणार आहे. म्हणूनच आपल्यातील आपल्या एका गुरुचा, आपल्यातील आपल्या एका आदर्श शिक्षकाचा उत्तुंग कर्तृत्व त्याच्या स्थायी स्थित आहे. सुसंस्कृत आचरण आणि निस्वार्थी समाजकारण ज्याच्या जगण्याची रीत आहे, सत्य आणि सहनशीलतेचा पाठ आहे, त्याग आणि सद्विचारचा घाट आहे, असे अनोखे व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या कौतुकमूर्ती गौरवमूर्ती सौ शर्मिला महेंद्र गावंड मॅडम यांच्या शैक्षणिक उपक्रमांवर आधारित, ज्यांच्या उपक्रमाची दखल महाराष्ट्र राज्यानेही घेतली आहे, अशा उपक्रमांच्या पुस्तकाचं प्रकाशनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी मंचाची शोभा वाढवणारे, या मंचाचे मोल द्विगुणित करणारे, या मंचाला शृंगारिक साज चढवणारे मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांच्या प्रथम शब्द सणाने हार्दिक स्वागत करतो. स्वागत, सुस्वागतम, शुभ स्वागतम. पाहू लागे विठ्ठल माये याची डोळा पाहिला, तो सुख सोहळा वर्णुनी कैसा तुका.
गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओंकार.
दिन उगवे हा करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. सिंदूर वदना तुझला नमितो, दर्शन दे मजला. सुख करता तू दुःख हरुनिया.
निश्चितच त्यांचा हा प्रवास कौतुकास्पद आहे आणि कौतुकास्पद असतानाच तुमच्या समोर असलेली ही पुस्तकांची वारी ही नुसती वारी नसून ही लेखिकेच्या प्रतिभेची वारी आहे, जिद्दीची वारी आहे, मेहनतीची वारी आहे, ज्ञानार्जन करणाऱ्या शाळकरी मुलांची वारी आहे आणि याही पुढे म्हणेन की भावना निचरा होण्याची वारी आहे. मंडळी, भावना निचरा होण्याची वारी हा शब्द मी मुद्दाम बोलत नाही, याला काहीतरी एक अधिष्ठान आहे. हे अधिष्ठान असं आहे की जीवनातील मनातील भावना जर व्यक्त केल्या नाहीत तर मन मात्र अपराधी बनतं आणि त्या जर भावना आज उपक्रमाच्या रूपात व्यक्त केल्या नसत्या तर गावंड मॅडम यांचं मन कुठेतरी अपराधी बनलं असतं. आज या अपराधी मनापासून वेगळं होण्याचं काम, मुक्त होण्याचं काम या पुस्तक रूपाने त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्हा सर्व मंडळीकडून तुमचं या ठिकाणी मनापासून कौतुक करत आहोत. Sharmila Gawand यांच्या मनामध्ये होतं की आपले जे दर शनिवारी सादर केले उपक्रम हे पुस्तक रूपाने यावं. साबळे साहेब, मी एकदा गाव गावंड मॅडमच्या घरी गेलो आणि म्हटलं की तुमची वारी हे छान चालली, अतिशय चांगले उपक्रम आहे, चांगले व्यासन जमलं, अखंड सातत्य आहे आणि हे मी अजून पुढे कौतुक करणार. तेवढ्या त्यांचे मिस्टर असे म्हणाले की पुरे झालं कौतुक, हे उपक्रम करता करता बायच्या अंगात रगाच राहिला नाही. खरं आहे मंडळी, हे रगाच राहिले हा जरी विनोदाचा भाग असला तरी लेखिकाच्या आटलेली रक्तामधून ही उपक्रमाची वारी निघालेली, ही उपक्रमाची वारी आम्हा शाळकरी मुलांना नक्कीच एक नवा मार्गदर्शन दाखवेल अशी या ठिकाणी मला निश्चित असा आत्मविश्वास वाटतोय. आणि या आत्मविश्वामध्ये ऐरण बनून आपण सर्व आजच्या या आनंदाच्या सोहळ्यामध्ये साक्षीदार होणार आहोत. मध्यंतरी गावंड मॅडम यांनी आपल्या परीक्षेला जाण्याचा एक निर्णय घेतला आणि परीक्षेमध्ये सुद्धा एकीकडे अभ्यास आणि दुसरीकडे शनिवारी, आणि शनिवार म्हटलं की त्यांची आम्ही आवर्जून वाट बघतोय. एकीकडे परीक्षेचा अभ्यास करतात, दुसरीकडे त्यांचं मोबाईलवर टायपिंग असतं. म्हटलं काय करता, तर काही नाही की आपल्या शनिवारची वारी आहे. ही वारी म्हणजे ज्याप्रमाणे वारकरी सातत्याने दरवर्षी विठ्ठलाची वारी करतं तशाच प्रकारे ही शिक्षणाची पंढरी यांच्या लेखणीमधून दिलेली आहे. आणि या लेखणीला बघता बघता आता पुस्तक रूपानं तुमच्या आमच्या समोर हे पुस्तक खऱ्या अर्थानं आलेलं आहे आणि ही लेखिका तुमच्या आमच्यामध्ये जगमान्य होणार आहे. आम्हा लेखक कवी मंडळींचा एक स्वार्थ असतो. पाटील सर नेहमीच म्हणतात.
त्या आदरणीय सौ Sharmila Gawand मॅडम त्यांच्यासारख्यांना फक्त सरस्वतीच्या वीणेतील सप्तसुरांचा अर्थ कळतो, भक्तिरसातला अबीर गुलाल कळतो आणि तीच लोक समाजात, दुनिये जीवनात, वर्तमानात यशस्वी होतात, प्रसिद्ध होतात, आदर्श होतात. प्रकाश मंचाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सौ Sharmila Gawand यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. सर्व व्यास मंचाला सर्व या ठिकाणी प्रकाशन मंचाला व्यास मंचाला उपस्थित करतो की सर्वांनी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेले तो प्रकाशनाचा सोहळा या ठिकाणी थाटामाटात टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी पार पाडायचा आहे. साहित्य रत्न रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील सर यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी, तसेच या ठिकाणी आपल्या गट शिक्षण मॅडम प्रियंका म्हात्रे मॅडम, तसेच उपस्थित सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज लेखिका Sharmila Gawand मॅडम यांच्या या पुस्तकाचं आज प्रकाशन होणार आहे. आपल्या आपण या प्रकाशनाचा साक्षीदार या ठिकाणी आपण हा अत्यंत मोलाचा क्षण, अत्यंत कौतुकास्पद क्षण, हा ज्ञानमंचावरील हा अतिशय उत्कृष्ट असा क्षण या ठिकाणी पार पडत आहे. वारी उपक्रमांची वारी उपक्रमांची लेखिका सौ शर्मिला महेंद्र गावंड ज्यांचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमांवर सोहळा झालेला आहे. उपस्थित मंडळींना मी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की या क्षणाच्या टाळ्या वाजून सर्वांनी यथोचित हार्दिक स्वागत करत आहे. नवोदित लेखिका आणि या ठिकाणी व्यासमंचावर लाभलेले जय
पुस्तक आपणा सर्वांच्या हाती सुपूर्द करताना आज मला खूप आनंद होत आहे. खरं तर हा सोहळा आहे तो बारा जानेवारी बारा फेब्रुवारीला होणार होता, कारण त्या दिवशी आमच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि ते लग्नाचा वाढदिवसाचं निमित्त ठेवून मी पुस्तक लिहायला सुरुवात केली होती. पण माझ्याच थोड्या प्रॉब्लेममुळे हा कार्यक्रम दहा दिवस लेट झालेला आहे. पण कार्यक्रमाची तारीख कोणती घ्यायची हे ठरलं. मग मी ठरवलं की सतत गेली तीन वर्ष मी साप्ताहिक उपक्रम राबवतो दर दर शनिवारी, म्हणून म्हटलं हा कार्यक्रम सुद्धा आपण शनिवारीच घ्यायचा असं ठरलं होतं आणि तो आज संपन्न झालेला आहे. त्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे. खरं तर मी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित नाही झाले, तर मला हे पुस्तक तयार करताना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आहे त्यांचं नाम उल्लेख करण्यासाठी मी इथे उभी आहे. कोरोना कालापासून आपण पाहिलं होतं की मुलांच्या प्रगतीमध्ये थोडी मुलं घरीच होती, आपण शिक्षक घरातूनच त्यांना मार्गदर्शन करत होतो आणि प्रत्यक्षात जेव्हा कार्यवाही झाली तेव्हा मुलांसाठी वेगळं काहीतरी करायचं म्हणून ज्यावेळी माझ्याकडे पहिलीचा वर्ग आला तेव्हा दर आठवड्याला आपण काहीतरी.
वारी उपक्रमांची लेखिका Sharmila Gawand यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रायगड भूषण एल बी पाटील सर, तसेच माझे सहकारी साबळे सर, मंचावर उपस्थित राजपूत मॅडम, सर्व केंद्र प्रमुख, तसेच सर्व मंचावर उपस्थित मान्यवर.
ज्यामध्ये माजी सभापती शुभांगीताई आणि सकाळपासून ट्रेनिंग करून आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि शिक्षिका बंधू भगिनींनो, थोडंसं घाई असल्यामुळे मी सरांना सांगितलं, मी एक शुभेच्छा देते. खूप चांगला कौतुकाचा कार्यक्रम आणि थोडासा दुग्ध शर्करा योग असलेला कार्यक्रम. तो या निमित्तानं की एक विस्तार अधिकारी म्हणून माझ्या बीटातील शिक्षिकेने सुंदर असं वारी उपक्रमांची हे पुस्तक आजच्या निमित्तानं प्रकाशित होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काहींना माहीत असेल काहींना नसेल, मोठ्या जाऊ आहेत माझ्या, मग जाऊबाईच्या कार्यक्रमाला तर आवर्जून यायलाच पाहिजे. खूप खूप शुभेच्छा. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सोनेरी क्षणाचं मानकरी होण्याची आम्हाला संधी मिळाली. खूपच छान वाटले या कार्यक्रमाला येऊन. एकूणच जर पुस्तकाबद्दल बोलायचं झालं तर पुस्तक जे शनिवारी उपक्रम आपण घेतो, प्रत्येक शाळेमध्ये दर शनिवारी उपक्रम घेतले जातात. परंतु माझं नेहमी म्हणणं असतं, जसं यांनी पुस्तक रूपाने, पण प्रत्येक शाळेमध्येही त्याचं रेकॉर्ड पाहिजे की आपल्या कुठल्या शनिवारी काय नियोजन आहे, काय उपक्रम घेणार आहोत. आम्ही उपक्रम घेतला पण आपण चार शनिवार गेल्यानंतर सांगू शकतो का कुठला उपक्रम झाला नाही. तर आपलं नियोजन एक असलं पाहिजे आणि त्या नियोजित उपक्रमांमधले निवडक असे उपक्रम मॅडमनी या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेले आहेत. उपक्रमांचं एक वैशिष्ट्य म्हणजे बिना खर्चिक आहेत. नेहमी पहिला प्रश्न असतो की खर्चाचा, तर सगळे उपक्रम जे आहेत कौतुक यासाठी की जसं आपण रचना वाद म्हणतो किंवा एबीएल मेथड म्हणतो, त्या माध्यमातून बिना खर्चिक असे खूप चांगल्या प्रकारे उपक्रम या पुस्तकात मांडलेले आहेत. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून जेव्हा पुस्तकाचं आता प्रकाशन झालं, प्रत्येकाच्या हातात जेव्हा पुस्तक पडलं, प्रत्येकाचं लक्ष कोणकोणते उपक्रम आहेत पुस्तकामध्ये ते बघण्याकडे होतं आणि खूपच चांगली गोष्ट आहे ती. निश्चितपणे यातून सर्व शिक्षक प्रेरित होतील. वेगवेगळे उपक्रम आपल्या वर्गामध्ये, आपल्या शाळेमध्ये याच प्रकारचे अथवा यातनं प्रेरणा घेऊन अन्य तुम्हाला सुचणारा वेगळे उपक्रम तुम्ही शाळा शाळांमध्ये राबवाल असं मला या निमित्तानं खात्री वाटते. अतिशय कृतीयुक्त असे उपक्रम असल्यामुळे मुलांना देखील तितकेच उपयोगी आहेत.
त्यामध्ये मान्यवरांच्या ज्या शुभेच्छा पाहिल्या, तर खरोखर आपण शिक्षक म्हणून काम करत असताना, विद्यार्थ्यांच्या प्रती उतराई होत असताना खऱ्या अर्थानं आपलं जे महत्वाचं काम आहे, आपलं जे दैवत आहे विद्यार्थी, आणि त्या विद्यार्थ्यासाठी काम करणं हे महत्वाचं असतं. आणि आपण एका या वेगळ्या माध्यमातून हे काम अतिशय चांगल्या प्रकारे केलं आणि काम करता करता ते आपण या पुस्तकामध्ये ते उतरवण्याचा प्रयत्न केला. तर आपण या ठिकाणी थांबू नका, तर आपण आणखी पुढे अशाच प्रकारे आपल्या हातून अशीच ग्रंथसंपदा निर्माण व्हावी आणि आपल्या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या सर्व गुरुजनांना त्याचा लाभ व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. खरोखर या व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर सर्वच ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे, कारण सर्व गुरु आहेत आणि गुरु म्हटलं की त्या ठिकाणी आपल्याला ज्ञानाची महती काय ते गुरूंना सांगणं न लगे. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी मी मुद्दामून एक आवाहन करतो की ज्या पद्धतीनं शर्मिला मॅडम यांनी एक चांगलं पुस्तक या ठिकाणी गुंफलेलं आहे, आपणही हे पुस्तक सर्वांनी वाचावं, वाचाल तर वाचाल.
आपण वारी उपक्रमांची या शैक्षणिक पुस्तकावर जर बोलायचं असेल तर मी हे पुस्तक निश्चितच वाचीन. मी एवढा मोठा नाही की दोन मिनिटांमध्ये हा चाळीस पानं वाचेन का पन्नास पानं वाचेन. मला हा पुस्तक वाचायला साधारणतः आठ दिवस लागतील. त्याच्यानंतर पर्सनल वहिनी तुम्हाला फोन करून या संदर्भात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांना पर्सनल फोन करून याच्यामध्ये जे काय घेण्यासारखं मला असेल ते घेईनच आणि ते समाजापुढे नेण्याचं काम करण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन. इथं मला तुम्ही बोलवलात, माझा यथोचित मान सन्मान केलात, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि खास करून महेंद्र गावंड सरांचे आभार मानतो. हरेंद्र गावंडचा निश्चितच आभार मानावा लागेल की त्यांनी सकाळपासून तीनदा फोन केला, भाई येणार असणार तो निश्चित येतोय. आणि मी आपला वाटलं की संध्याकाळी कार्यक्रम होईल की तुमची एक वाजता शाळा सुटेल, तुम्ही आरामशी साथ जेवण बिवण करून याल. आणि चार वाजता मी वहिनींना सांगतोय, सभापतींना की वहिनी कार्यक्रम चार वाजताचा, वहिनींचा फोन आला, भाऊ पत्रिका वाचा, कार्यक्रम दोन वाजताचा आहे. आणि निश्चितच मला यायला सर अर्धा एक तास झाला, त्याबद्दल पुन्हा.
की मॅडमनी नाव तर वारी उपक्रमांचे आहे. आता वारी बोलत तर सगळ्यांचं पंढरपूर आठवतो लोकांना, पण मला काय आहे याच्यामध्ये? महेंद्र बरोबर मी माझं ओपिनियन बोलत होता. मला असं वाटतं भाऊ की मी काही इंग्रजी शाळांमध्ये आता जातो सतत सतत, आणि इंग्रजी शाळांमध्ये झाल्यावर काय बघतो की मी त्यांच्यामध्ये ना ते ए असेल वर तर खाली ते इकडे अ लिहितात ह्या बाजूला, म्हणजे हिंदी मराठी असं ते कन्व्हर्शन करतात, म्हणजे सोप्या भाषेने शिकवण्याचा प्रयत्न करतात. तर ते सोप्या भाषेत आपलं, तर मला महेंद्र बोला आपलं तेच आहे की मॅडमनी तेच करायचं ठरवलं, कारण मला वाटलं वारी उपक्रमांचे आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, तर मॅडमनी तेच अतिशय सोप्या भाषेत कसं शिकवता येईल ते याच्यामध्ये मी दोन मिनिटं मॅडम जसं पुस्तक घेतलं, पहिलं पुस्तकात शिरलो, तसा मी काय वाचण्याचा मी खूप वाचतो, म्हणजे माझ्या डोळ्यांमध्ये ते असं सतत तुम्हाला मी चष्मा लावून वाचतो, मला वाचायची खूप आवड आहे, फार कमी लोकांना पण मी वाचतो खूप.
तर मी दोन मिनिटात त्यांचं ते वाचलं पुस्तक, काही आतमध्ये घुसलो आतमध्ये, पण त्यांनी ज्या पद्धतीनं तुमच्या सणावारांना सुद्धा, म्हणजे मॅडमनी त्यांच्या प्रस्तावनेत म्हणलं, पण मी तरी पण की सणावारांना धरून पण त्यांनी की तुमचं तुम्ही त्या सगळ्या गोष्टींमधून कसं शिक्षण घेताय हे याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि खरंच सांगतो, फार सुंदर पुस्तक आहे, मी पुन्हा पुन्हा वाचेनच. आणि आज मराठीची थोडीशी आपल्या शाळांमध्ये फार परिस्थिती खराब आहे आणि तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात मी म्हणण्यापेक्षा, तर त्याच्यामध्ये एवढ्या दर्जेदार पद्धतीचं शिक्षण त्यांना मिळावं. मग मी
Sharmila Gawand मॅडमचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हे पुस्तक, म्हणजे एक पुस्तक काढणं, ही निर्मिती करणं हे बाळंतपण करण्यापेक्षा कठीण असतं आणि हे मॅडमला कळलं असेल, कारण त्याचा फॉर्म, त्याचे प्रकाशक कोण, त्याचं हे खूप अशा प्रोसेस असतात. कारण माझी स्वतःची चार पुस्तकं मार्केटमध्ये आहेत, तर त्यामुळे मला फार कौतुक वाटलं जेव्हा मला एल बी पाटील सरांनी सांगितलं एल बी पाटील सरांनी सांगितलं की तो शब्द आमच्यासाठी प्रमाण असतो, आम्ही विचारत पण नाही, गाव सांगा आणि कुठे यायचं एवढं सांगा, इतकंच सांगितलं होतं त्यांना मी, कारण ते मार्गदर्शक आहेत, मला मुलगी मानतात. खूप वेळ झालाय कार्यक्रमाला. माझे वडील शिक्षक असल्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसमधनं मी लहानपणापासून गेलेली आहे. एका शिक्षिकेला नोकरी करताना किंवा ह्या पुस्तकाचं नाव वारी उपक्रमांचे आहे, तर आत्ता हे उपक्रम वेगळे असतील, पण माझे वडील जेव्हा शिक्षक होते तेव्हा जनगणना, इलेक्शन, नसबंदी ह्या सगळ्या कार्यक्रमांना शिक्षकांना काम करावं लागायचं. तर त्यातून सुद्धा वेळ काढून मॅडमनी हे पुस्तक सगळ्यांचा समोर आणलेलं आहे, त्यासाठी त्यांचं मनापासून कौतुक आणि मनापासून अभिनंदन. कविता एकदम छोटीशी कविता आहे की आमचा काळ, ज्या काळामध्ये मी लहान होते, मी शिक्षकांना कसं मानायचो आम्ही, शाळा इंग्लिश मिडियमची आहे, माझा कोणावरच रोष नाही, पण
ताई म्हणाली काय की किती करायचं, काय करायचं, किती थांबायचं असं वाटतंय. थोडंसं नाही, थकायचं नाही, थकायचं नाही, आता नाही थांबायचे. शर्मिलाताई, आता नाही थांबायचे, जोवर आहेत पती हात पतीचे. आता नाही थांबायचे, जोवर आहेत हात पतीचे. पाऊल पाऊल टाकताना कुंकू होईल भाग्याचे. आता नाही थांबायचे, आता नाही थांबायचे. उपक्रम करता तुम्ही, उपक्रम करता तुम्ही, उपद्रव होतो कधी नाही समजायचे. तुम्हाला वाटतं तुम्ही त्रास देते काय, कधी नाही समजायचे. तुम्ही आता दिशा पूर्वेची आणि पश्चिमेची.
तुम्ही आता दिशा पूर्वेची आणि पश्चिमेची, पूर्वेतून लाल होऊन उगवायचे आणि मावळतानाही लाल होऊनच मावळायचे. आता नाही थांबायचे, आता नाही थांबायचे, पुढे पुढे जायचे. समाजाचे चित्र घडवण्यासाठी आपणच एक मार्गदर्शक बनायचे आणि प्रत्येकाला समाज समजायचं, माझं लेणं आहे गुरुचं, माझं पद आहे गुरुचं, आणि गुरुचं पद म्हणजे सर्वश्रेष्ठ पदाचे आपण मानकरी आहोत, सर्वश्रेष्ठ पदाचे. तुम्ही कोणापेक्षा लहान नाही, तुम्ही सगळ्यांपेक्षा मोठे आहात. ही मनाची भावना ठेवा आणि काम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ज्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर पाटील माकामाते सरांनी केले, ज्या कार्यक्रमासाठी दिग्गज मंडळी व्यासपीठावर आहेत, त्यांच्यासमोर मी काय बोलणार? मी एक साधा लेखिकेचं मिस्टर आहे या ठिकाणी आणि तिच्यापेक्षा सुद्धा खूप कमी असं, त्याच्यामुळे मी काही तुमच्यासमोर बोलू शकत नाही. फक्त एक आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय एल बी पाटील सर, की ज्यांना मी प्रस्तावनेसाठी आमंत्रित केलं होतं की सर एक पुस्तक लिहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं, सर माझ्या मिसेसनी एक पुस्तक लिहिलं, त्यांनी लगेचच खूप भारावून गेले, अरे बापरे, शर्मिलाताईंनी पुस्तक लिहिलं, मी त्याला प्रस्तावना देतो, माझ्याकडे पुस्तक दे. मला बऱ्याच जणांनी सांगितलं होते एल बी पाटील सर पुस्तक दिल्याशिवाय प्रस्तावना देणार नाही, तुम्हाला असं वाटते तसं एल बी पाटील सर नाही. अगदी दीड दिवसात त्यांनी अख्खं पुस्तक चाळीस उपक्रम वाचले, तीन पानाची प्रस्तावना पूर्ण केली, लिहून दिली आणि त्यांनी दोन तीन नावं पण सुचवली. त्याच्यात मला खूप आनंद झाला. ते या कार्यक्रमाचा आज मुकुटमणी ठरलं, अध्यक्ष ठरलं, त्यांच्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. ज्यांना न